नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या उरुळी देवाची या गावामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय पुरंदर विधानसभेचं आमदारकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उरुळी देवाची या गावामध्ये विकासाची कामं काय झालेली आहेत, काय कामं राहिलेली आहेत, पुन्हा मार्फत हे कामं झालेली आहेत आणि यंदा पुरंदर विधानसभेमध्ये आमदारकीची बाजी नेमकं कोण मारणार ह्याच प्रश्नावरती आपण जनतेचं जनमत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत यावेळेस काही नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, काय नाव आपलं?
दिलीप सोपान मोरे.
बर मोरे साहेब, काय वाटतंय यंदा पुरंदरमध्ये आमदारकीची बाजू कोण मारणार?
अं, संजय जगताप मारतील.
संजय जगताप.
हं.
बर, काय वाटतंय, काय विकास कामं आपल्या इकडली झाली, काय राहिली?
बर. नाही, कामं त्यांनी केलेत, पण पाहिजे तेवढी नाही अजून झालेली. आम्हाला मेन म्हणजे काम कोणतं होतं, आम्हाला सासवड रोडचं काम पाहिजे होतं. सासवड रोडचे आम्हाला लय अडचणी, कारण का आम्हाला दोन दोन तीन तीन तास ट्रॉफिकमध्ये आ- आ- अडथळा निर्माण होतो. याच्यामुळं कसं होतं की बाकीच्या काही सुविधा नाही इथं अजून.
ते बापू शिवतारे सुद्धा आमदारकीच्या रिंगणात आहे, त्यांच्याबद्दल?
विजय शिवतारेंनी काम खूप चांगलं केलेलं आहे. इथं पाण्याची योजना आणलेली आहे बहात्तर हजार कोटीची. परत त्यांचं फक्त एकच मला निर्णय नाही आवडला, त्यांनी पुणे महानगरपालिकेची त्यांनी नगरपालिका केली. हा जो निर्णय आहे, हा चुकीचा वाटलं मला. तर नगरपालिका आणि महानगरपालिका याच्यामध्ये लय फरक असतो आणि याच्यामधून काय होणार आहे की गावचा विकास नाही होणार याच्यामध्ये. हां, काय बरोबर आहे का नाही? हां,
संभाजीराव झेंडे माजी सनदी अधिकारी आहेत, ते सुद्धा आता आमदारकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, आपल्या त्यांच्याशी काही एवढं काही कॉन्टॅक्ट नाही आहे. आणि अं, अजित पवारवर लोकांची खूप मोठी नाराजी आहे, कारण का त्यांनी पक्ष फोडला. पक्ष फोडल्यानंतर ते अं, चिन्ह सकाट घेऊन अं, भाजपच्या सोबत गेले, त्याच्यामुळं लोकांची खूप नाराजी या गोष्टीवर.
काय वाटतं मग यंदा कोण बाजी मारणार?
आता या दोघांमध्ये बाप्पू शिवतारे आणि संजय जगताप.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर संजय जगताप वाटतो बाबा.
आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील जाणून घेणार आहोत. काय वाटतं यंदा पुरंदरमध्ये कोणाची हवा?
तेच ते ते सांगितले ते
तुम्हाला काय वाटतं?
तेच ते संजय चव्हाण.
संजय जगताप.
हम्म.
विजयबापू शिवतारेंबद्दल
हा, ते बी चांगले आहे.
काय विकास कामं आपल्या इकडली?
ते चालले याच गावची अं, व्यवस्थित सोय व्हायला पाहिजे, म्हणजे म्हाताऱ्या वगैरे याचे काहीतरी व्यवस्थित व्हायला पाहिजे. लोकांचे ग- ग- गैरसमज आहे, बाया येते, हे होते, आमचं होते.
शौचालयाचा प्रश्न,
हा, शौचालयाचं परत ते खाली इथं चौकी होणार आहे आता. ते बारकले मुले आहे.
कोण बाजी मारणार यंदा?
माझी काय आहे ते सांगितले त्यांनी, ती तेच मारणार, बाकी कोण मारणार?
कोण?
ते सॉरी होणार.
विजयबापू शिवतारे बाजी मारणार.
हा. भाजीमुळे आता ते दो, दोन संघाचे कसे आता आपल्याला कसं सांगता येणार आहे का तेव्हा कोण मारेल कोण नाही.
बरं, संभाजीराव झेंडेंबद्दल काय
ते बी चांगले आहे, ते बी चांगले आहे.
काय अपेक्षा यंदा मग अं, नवीन चेहरा
ते आता कोणी येलं ते काय आपल्याला सांगू शकणार आहे का तेव्हा? असं आहे ना.
नवीन चेहऱ्याला संधी
आम्ही नुसतं म्हणा आला हा फक्त
नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
नवीन चेहऱ्याला द्यायला पाहिजे, पण ते आता कोण आता आपल्या ह्याच्यात हातात नाही ना, आहे का नाही? आपल्या हातात काय आहे?
काय वाटतंय जनतेचं कौल कुणाकडून असेल?
जनतेचे कौल आता होईल ते ते होईल ते हो- होणार सरकार कोण होते कोण नाही, असं आहे ना, बरोबर आहे नाही?
निवडून त्यांना दिलं पाहिजे जे कामं करतात.
जे कामं करते ते तर होणारच आहे ना, होणार आहे का नाही?
नक्कीच आम्ही अ, विकास काम करणाऱ्या उमेदवारालाच निवडून देऊ असं देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पुढे जाणार आहोत आणि पुढील जाऊन अ, पुढील नागरिकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आणि खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीची अ, यंदाची विधानसभेची निवडणूक जी आहे ती होत आहे. यावेळेस आपल्या या प- परिसरामधून अ, काही नागरिक यावेळेस आपल्या सोबत जुडलेले आहेत. आपण नागरिकांकडून अ, इथल्या प्रतिक्रिया नेमकं काय आहेत, जनतेचं जनमत काय आहे, यंदा अ, जनतेचं कौल नेमकं कोणाला असणार आहे याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. अ, बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
लक्ष्मण बबन जांभरे.
बर, जांभरे साहेब, काय वाटतंय यंदा विधानसभेमध्ये कोण आमदारकीची बाजी मारणार?
तसं नेमकं नाही सांगता यायचं, पर घासून होणार आहे मतदान.
घासून होणार.
हा.
मग काय आपल्या भागातली विकासाची कामं झाली, काय राहिली?
विकासाचे काम झाल्यात, काही राहिल्यात.
कोणी केली?
हा केले, शिवतारेंनी केल्यात, परत अं, जगताप सरांनी केल्यात.
बर, मग काय कामं झालीत?
कामं झाले, रस्त्याची कामं झाली, अं, इथं, म, पाण्याचं काम झालं, ड्रेनेजचं काम ही पूर्वी झालेली आहेत म्हणायला.
बर. बर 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 मग आता आमदार संजय जगताप बद्दल काय म्हणतो?
चांगलंच मत आहे त्याच्याबद्दल बी.
हा ना?
हा.
संभाजीराव झेंडे हे माजी सनदी अधिकारी आहेत, ते सुद्धा आता आमदारकीच्या रिंगणामध्ये आमदारकी लढवण्यासाठी उतरले, त्यांच्याबद्दल काय?
नाही, तो वक्ता चांगलाच आहे. आता पाठीमागचं काम नसल्यामुळं आज काय पब्लिकचं कसं म्हणे काय सांगता येणार नाही. नाही तो वैयक्तिक माणूस खूप चांगला आहे तो बी.
बर, मग काय वाटतं यंदा कोणाची आहे हवा?
पुरंदर हवा तसं नाही सांगता यायचं क्लिअर, ते घासूनच चालणार आहे.
बर. यावेळेस आपण पाहतोय नागरिकांचे जे जनमत आहे ते कशा पद्धतीचं आहे. तुम्हाला काय वाटतंय बाबा, तुम्ही कुठले?
होळकरवाडी.
होळकरवाडी. काय आहे नाव?
गोरखशंकर जांभरे.
बरं, जांभरे साहेब, काय यंदा कोणाची हवा पुरंदर?
संजय जगताप ते बी झेंडे साहेबांचे पण
बर, विजयबापू शिवतारेंबद्दल काय?
ते पण येणार, पण मागं राहणार.
मागे राहणार.
हां, तीन नंबर.
काय असं वाटतं? तीन नंबरला राहणार.
हो.
संजय जगताप कितीला राहणार?
संजय जगताप पण झेंडे साहेबांनी थोडंसं सांगता येत नाही.
बरं. काय आपल्या भागातले विकास कामं
विकास केले ना, विकास केले त्यांनी बी केले, पण ड्रेनेज लाईन काही नीट नाही केली.
कोणी केली?
सगळी कामं कच्ची झाली.
बर.
पैसे खाऊन खाणारे गेले खाऊन, पण ड्रेनेज लाईन कच्ची झाली.
मग काय वाटतं यंदा कोणाची हवा आहे पुरंदर?
पण तर मग संजय जगताप पण हे झेंडे दोघं.
दोघं बरं. बाबा काय आपलं काय मत?
जे यांनी सांगितलं तेच तेच बरोबर. तेच हे जे म्हणले तेच तेच विषय, तोच विषय हा तेच.
काय नक्कीच. अं, तुम्ही काय सांगाल, काय म्हणताय पुरंदरमध्ये को कोणाची हवा, कोण बाजी मार?
जगताप जगताप.
संजय जगताप. बरं, विजय बापू शिवतारेंबद्दल काय?
मागल्या हातावर मागल्या हातावर.
मागले आता संभाजीराव झेंडे आहेत ना ते
हा, ते हातात रिंगणात हे, पण त्यांचे काही कामं नाही केलेली त्यांनी अजून. ते आता उपर आता नवीनच आलेत ना.
बरोबर. सत्ता नसल्यामुळे ते काम करू शकले नाही, पण सत्ता जर त्यांच्या हातात दिली, आमदार म्हणून जर त्यांना विधानसभेमध्ये निवडून आणलं तर शंभर टक्के ते सुद्धा कामं करतील. अं, मग त्यावर तुम्हाला काय वाटतं?
हे कामं करतील ना ते. काम नाही केली तर मग परत त्यांचं नाही.
यंदा कोणाची हवा?
जगतापची भाव जे.
बरं, जगताप आणि झेंडे. बरं, काय मत दादा आपलं काय मत?
नाही, यांनी सांगितलं जगतापांनी झेंडे.
जगताप आणि झेंडे. शिवतारेचं काय?
तरी ते आता ते त्यांनी थोडं ठाकरेंना हे केल्यामुळं पब्लिक थोडं नाराज आहे.
बरं
ठाकरेंना सोडल्यामुळं नाराज आहे. ठीक आहे.
बरोबर, ठाकरे साहेबांना सोडल्यामुळे नाराज आहे. बरं, आपलं मत?
मत मत आता सांगता येत नाही.
जनमत
जन्मत नाही ठाक जगतापांनी ह्याच्यामध्ये मला टू पार्टी होती.
खूप वाईट होईल. बरं, विकास कामं काय झाली? काय
लगेच कामं झाले भरपूर. रोड रोडचे कामं झाले, काँक्रीटचे वगैरे, हा रोड झाला सगळं.
काय कामं झाली? बरोबर, कोणाच्या मार्फत झाली?
दोन्हींनी बी केलं, शिवतारेंनी बी केलं आणि जगतापांनी बी.
बरं. अं, लाडकी बहिणीची योजना दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळत असल्यामुळं महागाई आकाशाला जाऊन ठेपलेली आहे. आता महाविकास आघाडी पण म्हणते की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये टाकू.
बरोबर टाकतील ते, पण आता महागाई बी तेवढी वाढली ना. तो पंधराशे रुपये तेला डबा होता, तो आज बावीसशे तेवीसशे रुपये डबा झाला तेलाचा. काय? परत लाईट बिल भरपूर येतात, टॅक्स वाढले तर आमचे घरपट्टीचे. हे- हा विचार केला असता तर हे गरज आली नसती ना. ते लाडके बहिणीपेक्षा हे महत्वाचं होतं.
बरं. मग काय वाटतं आता, अं, काय वाटतंय मग पुरंदरमध्ये कोण बाजी मारणार?
तर पुरंदर म्हणजे हे सांगताय ना ना कोणी येईन ते, पण तो फाईट त्यांच्या दोघांमध्ये,
दोघांमध्ये होणार. कुणा कुणामध्ये?
झेंडे आणि श- जगताप.
झेंडे आणि जगताप.
हो.
शिवतारे बापूच सांगता नाही.
नाही सर.
बर बाबा, काय आपल्या मनात काय?
आपलं काय म्हणा, जगताप येणार.
जगताप येणार.
हा.
बरं बरं. विजयबापू शिवतारे
काय नाही, येत नाहीत.
येत नाही.
बरं, जगताप साहेबांची कामं काय केली?
जगताप जरी काय काम काम तर काहीच नाही. जगताप तुमचा आला ना निवडून आहेत काय, चार दोन आला असेल, चार जणांच्या गाठी येणार तिकडं तिकडून. बा- गरिबांचे काय कामं केले?
गरिबांची कामं नाही.
काय केले गरिबांची कामं? गरिबांच्या करता काय रोड केले का? पाण्याचं ही लोक म्हणतात पाणी काय, पाण्याची सोय अख्खा उन्हाळा टँकर घेऊन आम्ही एखादं टँकर घेऊन पाणी टाकली. जगतापनी कुठे बॉम्ब पाडली इथे येऊन तरी जगतापनी.
मग आता काय वाटतं तुम्हाला?
आता प- परिस्थितीच्या मानाने जगतापच येणार असं आम्हाला वाटतंय.
बरं, झेंडे साहेबांबद्दल काय म्हणता?
आता झेंडे साहेब तर पहिले आहेत, म्हणजे नवीन आहेत. आता झेंडे साहेबांचं काय होईल, ते लोकांचा कल जर समजा असला जास्त तर हो येऊ बी शकेल.
बर, मग कोण बाजी मारू शकते यंदा?
आता जगताप जी बाजू मारण्यासारखी दिसते.
जगताप बाजी मारण्यासारखं.
हो.
बरं बरं नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर होळकरवाडी या गावामधले जे ग्रामस्थ आहे हे आपलं मत जे आहे, आपलं जनमत जे आहे की कोणी या भागातली काम केली, विकासाची कामं काय झाली, काय राहिलेली आहेत, हे कोण करू शकते आणि कोणाला अ, कोणी केलं पाहिजेत आणि काय कामं केली पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामन विजय कोळीस्वामी, मनीष कांबळे, होळकरवाडी.